जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहेत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. आठ फेब्रुवारी इसवी सन सोळाशे पासष्ट मराठ्यांची पहिली आरमार मोहीम. हिंदवी आरमाराचे जनक छत्रपती शिवरायांनी बसरूर उर्फ बसनूरवर पहिली आरमार मोहीम काढली. स्वतःच्या नेतृत्वात तीन मोठ्या नौका व पंच्याऐंशी लहान मोठी गलबते गुराबे सामील करून बसनूरवर स्वारी केली. स्वदेशी आरमार, लाकूड आणि स्वदेशी कारागिरांनी बनवलेली जहाजे वापरून मराठ्यांचे पहिले व एकमेव समुद्री मोहीम करणारे राजे म्हणजे छत्रपती श्री शिवाजी महाराज. आठ फेब्रुवारी इसवी सन सोळाशे एकोणनव्वद छत्रपती संभाजी महाराजांच्या सुटकेसाठी कृष्णभट्ट उर्फ आप्पाशास्त्री दीक्षित यांचे बलिदान. महाशिवरात्री अवघ्या चार पाच दिवसांवर आली होती. गावोगावच्या शिवालयात त्याची तयारीही सुरू होती, परंतु बत्तीस शिराळा त्यास अपवाद होते. कारण गुन्ह्या गोविंदाने नांदणाऱ्या गावात एखादा माजलेला वळू शिरावा तशी एक मोगली तुकडी बत्तीस शिराळ्यात घुसली होती. कोणासही मागमूस लागू न देता मोगलांनी शिराळ्याच्या कोट्याजवळ पूर्ण छावणी न करताच मुक्काम टाकला होता. दस्तूर खुद्द छत्रपती संभाजी महाराजांना कैद करून मुकर्रब खान पुढे कराडला गुपचूप निघाला होता. परंतु शिराळ्यात ही बातमी शेवटी फुटलीच. खबर ऐकून आप्पाशास्त्री व इतरांचा धीर सुटला होता. आता असेच तडक जावे आणि मुकर्रब खानास मातीत मिळवून स्वराज्याच्या धन्यास सुखरूप परत आणावे अशा विचाराने त्या रांगड्या गड्यांचे बाहुस्फुरण चढू लागले होते. कारण विचार करावयास जास्त वेळ नव्हता. कारण इतरांच्या मदतीस थांबलो व जर मुकर्रब इथून पुढे कराडला ओलांडून पूर्वेकडील मोगली प्रदेशात पुढे गेला तर उघड्या मैदानावर त्याला अंगावर घेणे जड जाईल. म्हणून जास्त विचार न करता आप्पाशास्त्री ठाणेदारला हाताशी धरत त्याचे पथक दिमतीला घेत गावातील काही लढाऊ लोक व स्वतः आप्पाशास्त्रींनी स्थापन केलेल्या तालमीतले तगडे मल्ल घेऊन मुकर्रब खानाच्या गोटावर चालून गेले. मुकर्रब खान पूर्ण सावध होता. त्याने घेतलेली झेप त्यास एक आकस्मिक यश देऊन गेली होती व हे यश अलगद बादशहाच्या झोळीत टाकण्यास तो कितीही आतुर असला तरीही बेफिकिरीमुळे क्षणभरात होत्याचे नव्हते होऊ शकते हे तो जाणून होता.
सुरुवातीस अचानक झालेल्या हल्ल्याने मोगल थोडेफार बिथरले, पण ह्या अशा प्रकारास आपल्याला कधीही कुठेही सामोरे जावे लागू शकते याची मानसिक तयारी मुकर्रब खानाची असल्याने त्याने त्याची संपूर्ण छावणी लगेच लढाईस तयार केली. संख्येने जास्त असलेल्या मोगलांनी या मोजक्या शिबंदीस जुमानले नाही. मराठ्यांचे प्रयत्न तोकडे पडले. अनेक वीर गतप्राण होऊन शिराळ्याच्या त्या मातीत कायमचे मिळाले. उरलेले बरेच मराठे व स्वतः आप्पाशास्त्री दीक्षित कैद झाले. त्याने बत्तीस शिराळ्याच्या त्या माळ्यावरच रात्रीच्या अंधारात आप्पाशास्त्री दीक्षितसह इतर सर्व कैद मराठा तुकडीचा शिरच्छेद करण्याचा निर्णय घेतला. बत्तीस शिराळ्यातील मल्लशाळा, भवानी मंदिर, मारुती मंदिर व स्वामी कार्यास कामी आल्याने आप्पाशास्त्रीच्या वंशजांना मौजे कंदूर येथील इनामस्वरूपी मिळालेली जमीन याची साक्ष देते. खरे जंत्रीवरून सोळाशे एकोणनव्वदच्या महाशिवरात्रीची तारीख आठ फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद येते व वरील माहितीतील हल्ला महाशिवरात्रीच्या दोन ते तीन दिवस आधी झाल्याने म्हणजेच दोन ते तीन फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद ही तारीख छत्रपती संभाजी महाराजांच्या अटकेच्या आसपास असल्याने त्यास जुळून येते. आठ फेब्रुवारी इसवी सन सतराशे चौदा समुद्रावरचा शिवाजी राजा. कान्होजींनी अलिबागचा कुलाबा किल्ला जिंकून घेऊन तेथे आपली राजधानी थाटली. छत्रपती महाराजांनी आंग्रे यांना आरमाराचा प्रमुख केले आणि आंग्रे कोकण किनाऱ्याचे राजे झाले. इसवी सन सतराशे मध्ये राणी ताराबाईंनीही या पराक्रमी वीराला सन्मानित करून सावंतवाडी ते मुंबईपर्यंतची किनारपट्टी रक्षणासाठी ताब्यात दिली. या नव्या आव्हानाबरोबर कान्होजींना एकाच वेळी परकीय आणि स्वकीयांबरोबर लढा द्यावा लागत होता. सतराशे सात मध्ये मराठेशाहीमध्ये फूट पडल्यावर त्यांनी कोणाचीही बाजू न घेता स्वतंत्रपणे कारभार सुरू केला. पुढे त्यांचे बालमित्र असलेला बाळाजी विश्वनाथ भट याने त्यांचे मन वळवून सातारा गादी बरोबर वळवंड लोणावळा येथे तह करवला. कोकणाबरोबरच कच्छ, सौराष्ट्रापासून त्रावणकोर, कोचीनपर्यंतची सागरी सत्ता कान्होजींच्या हाती होती.